कवठे महांकाळ तालुक्यातील तलाठी आणि इतर कर्मचाऱ्याचे एकदिवसीय कामबंद आंदोलन. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगाव रंजेबुवा येथील तलाठी कार्यालयात प्रलंबित शेतीकामानिमित्त आलेल्या एकाने तलाठ्याच्या डोळ्यात मिरचीपूड फेकून चाकू हल्ला केला आणि यात गंभीर जखमी झालेल्या तलाठ्याचा परभणीकडे उपचारासाठी वाटेत नेत असताना मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना 28 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आणि याबाबत मिळालेली माहिती अशी की वसमत तालुक्यातील आडगाव रंजेबुवा येथे 28 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तलाठी संतोष पवार, वयवर्ष 36, हे सज्जा कार्यालयात काम करत होते. त्यावेळी बोरी सावंत येथील एक जण त्यांच्याकडे प्रलंबित शेतीच्या कामासाठी आले होते. तलाठी आणि त्यांच्यात बाचाबाची झाली आणि यात तलाठी पवार यांच्या डोळ्यात मिरचीपूड फेकत त्यांच्यावर त्या व्यक्तीकडून धारदार चाकूने वार केले गेले. तलाठी कार्यालयात हा प्रकार घडल्याने नागरिकांनी धाव घेतली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेले तलाठी संतोष पवार यांना उपचारासाठी परभणीकडे हलवण्यात आले, परंतु त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. कुठल्याही प्रकारची चूक नसताना गैरसमजुतीमध्ये मानसिक विकृत व्यक्तीने केलेल्या या भ्याड हल्ल्याचा कवठे महांकाळ तालुक्यातील तलाठी बांधवांकडून तसेच तहसील कार्यालयातील इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आला. राज्यातील तलाठी वर्ग तसेच इतर शासकीय कर्मचारी प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावत असतात, त्यामुळे त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तीविरोधात वेळीच कठोर कारवाई झाली नाही तर समाजात चुकीचा संदेश जाऊ शकतो आणि त्यामुळे या हल्लेखोरांवर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी यावेळी कवठे महांकाळ तालुक्यातील महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे पदाधिकारी तसेच महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून तहसील अर्चना कापसे यांनी निवेदन देऊन करण्यात आली. आज गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी या घटनेच्या निषेधार्थ तलाठी तसेच इतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं एक दिवस काम बंद आंदोलन देखील करण्यात येत आहे.